तर मी आमंत्रित करत आहे मार्गदर्शन आणि शुभेच्छा देण्यासाठी बोलवती आहे माननीय नामदार श्रीमती पंकजा ताई मुंडे पर्यावरण पशुसंवर्धन आज अष्टी उपसा सिंचन योजना क्रमांक तीन अंतर्गत चिंपोरा ते खुंटेपळ या पाईपलाईनच्या कामाच्या पाहणीसाठी आणि बोगद्याच्या कामाच्या शुभारंभासाठी मंचावर उपस्थित या राज्याचे मुख्यमंत्री जे मुख्यमंत्री म्हणून पहिल्यांदा बीड जिल्ह्यात आज पाऊल ठेवत आहेत ते बीड जिल्ह्याला पाणी देण्यासाठी पाऊल ठेवत आहेत देवेंद्रजी फडणवीस मंचावर उपस्थित जलसंपदा मंत्री ज्यांच्या खात्याने या कार्यक्रमाला इथे हे रूप दिलेलं आहे ते आमच्या शेजारच्या जिल्ह्याचे ज्यांचे तीन पिढ्याचे अत्यंत चांगले ऋणानुबंध आमचे आहेत ते राधाकृष्ण विखे पाटील मंचावर उपस्थित माझ्या निवडणुकीमध्ये ज्यांनी मला पराभूत केले आणि निवडून आले ते बजरंग बाप्पा या या, या जिल्ह्याचे आमदार ज्यांना दोन हजार नऊ मध्ये पहिल्यांदा गुलाल लागला तो भारतीय जनता पार्टीतूनच लागला आणि आता दोन हजार चोवीस मध्ये परत आमदार म्हणून निवडून आले ते ज्यांनी ही सभा आयोजित करण्यामध्ये मोठा लोकांचा संग्रह करण्यामध्ये योगदान दिलंय आणि प्रचंड उत्साहाने लोक टाळे वाजवत आहेत राष्ट्रवादीचा खासदार निवडून आणला म्हणलं तरी भाजपाच्या आमदारांच्या टाळ्या जास्त वाजयल्या आहेत ते आदरणीय दस मंचावर उपस्थित आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक अनेक वर्ष ज्यांचा संबंध आमच्या परिवाराशी आणि पहिल्यांदा लोकसभा निवडणूक त्यांनी सुद्धा इथून लढली ते आदरणीय प्रकाशदादा सोळंके मंचावर उपस्थित माझे सहकारी आमदार नमिता मुंदरा आताच नवनिर्वाचित आमदार गेवराईचे विजयराजे पंडित आणि बीडचे आमदार संदीप क्षीरसागर बघा देवेंद्रजी तुम्ही बघताय ना तुम्ही आणि मंचावर उपस्थित माजी आमदार तीन वेळा राहिले का धोंडे साहेब तीन वेळा झालेत का आमदार चार वेळा धोंडे भीमरावजी धोंडे साहेब माझ्या वडिलांचे अत्यंत चांगले मित्र आणि आपल्या भाजपचे आमदार राहिले देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा मंचावर उपस्थित अपक्ष म्हणून निवडून आले होते युतीच्या शासनामध्ये आमदार राहिलेले साहेबरावजी दरीकर मंचावर उपस्थित आमच्या युती आमच्या शासनात आमचे मुख्यमंत्री जेव्हा देवेंद्रजी होते तेव्हा गेवराईचे आमदार राहिले लक्ष्मण पवार मंचावर उपस्थित जलसंपदाचे सचिव दिलीप कपूरजी आयुक्त गावडेजी पाठकजी जिल्हाधिकारी आमचे आणि आदित्य जीवणे सीईओ समीर काझी अध्यक्ष वक बोर्डाचे आमचे भाजपाचे जिल्ह्याचे अध्यक्ष शंकर देशमुख आणि मंचावर उपस्थित सर्व इतर मान्यवर आणि या सभेला मोठ्या संख्येने आलेले सर्व शेतकरी बांधव वडीलधारी मंडळी तेवढ्याच मोठ्या संख्येने त्याहूनही अधिक संख्येने आलेल्या आमच्या लाडक्या बहिणी देवेंद्रजी या सगळ्या तुमच्या लाडक्या बहिणी आहेत आणि अत्यंत जोरात घोषणाबाजी करून या कार्यक्रमाचा का उत्साह वाढवत असलेले देवेंद्रजी आपल्याला बाहुबली म्हणून संबोधित करणारे हे सर्व युवा बांधव देवेंद्रजी एक किस्सा आठवला मला की आपण जेव्हा मुख्यमंत्री म्हणून ते तुम्हाला बाहुबली म्हणतात तर तुम्ही आमच्यापेक्षा ज्येष्ठ आहात नेते आहात आणि आम्ही ज्या कॅबिनेट मध्ये काम करतो त्याचे तुम्ही प्रमुख आहात तुमच्याविषयी आदर भावच नेहमी येतो पण आज ममत्व भाव येतोय कारण ते तुम्हाला बाहुबली म्हणत आहेत काही वर्षापूर्वी मला शिवगामिनी म्हणत होती तर शिवगामिनी बाहुबलीची आई आहे आणि त्याच्यामुळे मला आज तुम्हाला बघताना वेगळाच भाव आला शिवगामीच वाक्य असत सुरेश अन्ना धस कुठे गेले जस तुम्ही पिक्चरचे डायलॉग म्हणता आम्ही पण पिक्चरचे डायलॉग म्हणतो शिवगामीच वाक्य असत मेरा वचन ही है मेरा शासन आणि जे जाहीर वचन सुरेश दसांना मी दिले तेच माझ शासन आहे की गोपीनाथ मुंडेची लेख आहे बोलणं एक आणि करणं एक माझ्या रक्तात नाही आज हा कार्यक्रम सुरेश दसांनी जून उल्लेख केला काय उल्लेख केला दोन हजार तीन मधला उल्लेख केला दोन हजार तीन देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महोदय आपण कदाचित ज्यांना लहानपणापासून पाहत आला ते प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडेंचा किस्सा सुरेश दस अण्णांनी सांगितला अण्णा मी पण तुम्हाला म्हणते बरं का अण्णा तुम्ही ताई साहेब म्हणत नाही जशा तसंच आहे आपलं प्रेमाचं नातं इज्जत आम्ही देतो पण मला आज आनंद वाटला की त्या दोन हजार तीन चा उल्लेख झाला आदरणीय मुख्यमंत्री महोदय मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छिते म्हणजे तुम्ही सांगू शकता की याचा उगम आपल्या पक्षाच्या नेत्यांकडून झालाय या ठिकाणी एक सैनिकी छावणी होण्याची प्रस्ताव जॉर्ज फर्नांडिस मंत्री असताना झाला होता आणि हे पोरं आता घोषणा देत आहेत युवा आमचे उत्साहित कदाचित लहान असतील रांगत असतील जन्मलेही नसतील दोन हजार तीन प्रमोद साहेबांनी दोन हजार तीनच्या च्या जानेवारी दिलं आणि एकोणीस फेब्रुवारी दोन हजार तीन ला जॉर्ज फर्नांडिसांना पत्र दिलं की हे चाळीस बेचाळीस जे गाव आहेत हे माझे गाव आहेत तिथे राहणारे माणसं माझे जीवाभावाचे इथे सैनिकी छावणे करू नका इथे शेतकरींचा उदारनिर्वाह शेतीवर जातो या जमिनी बागायती असून इथे पाणी येण्यासाठी ते एखादी उपसा सिंचन योजना हे दोन हजार तीन त्यांचं पत्र ज्याचा आवर्जून सुरेश उल्लेख केला आपल्या जिल्ह्याच्या शेतकऱ्यासाठी आपल्या जिल्ह्याच्या तळागाळातल्या माणसासाठी सदैव काम करताना कुठली भूमिका घेताना कधी मागे पुढे बघायचं नाही आजच्याही कार्यक्रमात चर्चा होती पंकजा मुंडे येणार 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 का नाही येणार बाबा सुरेशांना तुम्ही आपल्या जयदत्तचं लग्न केलं तेव्हा मला साडी घेऊन पत्रिका घेऊन आला होतात तेव्हा मी आले धक्त्याचं नाव हो काय सागरचं करताल तेव्हा बोलवलं तर येईन बाबा नाही बोलवलं तर नाही येणार पण हा कार्यक्रम शासनाचा आहे आणि आज तरी शासन देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे मंत्री आहे राधाकृष्ण वाकेड पाटील मंत्री आहे मी आले तुम्ही घरगुती कार्यक्रमाला का बोलवलं तर येईन पण हा सरकारी कार्यक्रम आहे आणि हा माझ्या शेतकऱ्यांच्या भविष्याचा कार्यक्रम आहे त्यामुळे इथे कुठे बॅनर मध्ये फोटो आहे का पत्रिकेत नाव आहे का माझी खुर्ची कुठे आहे ह्या कसल्याही गोष्टीत मी पडले नाही तुमच्यात जरी बसून मला बसता आलं तरी मी आले असते पण माझंही भाग्य मोठं आहे ना मी पण मुख्यमंत्र्यांची लाडकीच वाटते मी त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये आले पण देवेंद्रजी फडणवीसांना मला सांगायचंय बीड जिल्ह्यात जेव्हा सहा पैकी पाच आमदार निवडून येतात तेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होता बीड जिल्हा फार लकी आहे कारण बीड जिल्ह्यामध्ये एकोणीस मध्ये चौदा मध्ये सहा पैकी पाच आमदार निवडून आले आता आमचे सहकारी आमच्या बरोबर आहेत आमच्यावर बर राष्ट्रवादी आहे अजितदादा पवारांचेही आमदार आहेत आम्ही मरमर मर, करून काम करून निवडून आणलंय आज आम्ही एकत्र आहोत ते पालकमंत्री आहेत त्यांना विश्वास आहे की पालकमंत्री झाल्यानंतर कडकपणे काम करून या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात विकास देण्यासाठी ते आम्हाला नेहमीच सहयोग करतील पण आज देवेंद्रजी तुम्ही मुख्यमंत्री झाला तेव्हा पहिल्यांदा आलात पाच आमदार जिल्ह्याचे झाले आणि मी पण मंत्री झाले बघा मी मंत्री झाले तुम्ही मुख्यमंत्री झाला थोडेस लग आमचं पण आहे पण तुम्ही मुख्यमंत्री झाल्याचा आनंद हाय कुठला अभिनिवेश नाही कुठला बडेजाव नाही मला माहिती जेव्हा हे भाऊबिलीच्या घोषणा देत आहेत कारण देवेंद्रजीजींना मी जेवढ्या ज्या जे पद्धतीने ओळखते तुमच्यापैकी मंचावरचं मला नाही वाटत तेवढ्या पद्धतीने ओळखतंय कोणी देवेंद्रजी थोडेसे ओशाळ आयलेत थोडे लाज आयलेत कारण हे त्यांना कदाचित फार अस्वस्थ करणार आहे कारण काम करा कामाने तुम्ही कीर्ती रूपाने उरा हे संस्कार भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आहेत आणि त्यामुळे आज त्या संस्कारात वाढलेला एक माणूस या राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे आणि माझ्या बीड जिल्ह्यामध्ये आले आहे त्यामुळे मी येणार म्हणजे येणार शेतकऱ्याच्या शेतात पाणी जाणार आहे मी येणार म्हणजे येणार तुमच्या डोळ्यातलं पाणी पुसायची वेळ आल्यावर कोणताही अभिनिवेश न ठेवता येणार म्हणजे येणार कामासाठी या जिल्ह्याच्या विकासासाठी या जिल्ह्याची कॉलर टाईट करण्यासाठी कोणताही भेदभाव कधी करणार नाही सुरेश अण्णांनी पण उल्लेख केला पाच वर्ष मी मंत्री राहिले पालकमंत्री राहिले पण एवढा चुईच्या टोकावरची सुद्धा घटना कधी घडू दिली नाही या जिल्ह्यामध्ये कानाकोपऱ्यामध्ये विकास करताना कधी कुणाची जात धर्म विचारला नाही देवेंद्रजी फडणवीस उभे आणि आम्ही रात्रीचा दिवस एक केला आणि तेव्हा त्यांना निवडून आणलं ते म्हणले ते, ते हरळ उगवली वगैरे त्यांची भाषा खरंच आहे कर, काम करणाऱ्या माणसावर हरळ उगवते जर त्याला पद नाही दिलं आणि त्याला पद देत असताना कधीही कुठल्या गोष्टीचा विचार नाही करणार काम आम्ही केलेलं आहे आज या बीड जिल्ह्याचं नाव या देशामध्ये अनेक क्रांती झालं गोपीनाथ मुंडे प्रमोद महाजनांमुळे झालं या जिल्ह्यामधल्या अनेक नेत्यांमुळे झालं इथे सांगितलं की केशर काकू क्षीरसागर एक महिला असून सतत खासदार राहिल्या विमलताई पालकमंत्री राहिल्या प्रीतमताई खासदार राहिल्या त्यांनी सुद्धा या खुंटेफळची इसी देण्यासाठी तीन दिवस बसून तिथे इसी आणून दिली प्रत्येकाने याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे कारण या जिल्ह्याच्या शेतकऱ्याच्या पाठीमागे या जिल्ह्याच्या प्रत्येक पक्षाचा प्रत्येक विचाराचा प्रत्येक जातीचा नेता उभा आहे हे चित्र या राज्यामध्ये जावं ही माझी इच्छा आहे देवेंद्रजी एकच वाक्य हा जिल्हा आहे ना जसा सह्याद्री कळला नाही मोगलांना त्यांनी शिवाजी महाराजांना त्यांना वाटत हे मुठभर सैन्य घेऊन आम्हाला सारखे कसे हरवतात सह्याद्रीच्या कराकपारीमध्ये फिरणारे मावळे कसे गायब व्हायचे कसे यायचे कसे आक्रमण करायचे हे त्यांना कळलं नाही सह्याद्रीच्या अंगा खेंदावर खेळलेल्या शिवबा आणि त्यांच्या मावळ्यांनी मोगलांच्या नाकात दम केला होता तसा हा माझा जिल्हा सुद्धा आहे हा गडांचा जिल्हा आहे गडांवरून राजकारण होत आहे असं बाहेर वाटलं तरी गडांवरून राजकारण होत नाही गडांच्या गादीवर लोकांना तमस्तक होतात पण या जिल्ह्यामध्ये कोणीही व्यक्तीला कधी पूजत नाही हा जिल्ह्यामधला माणूस विकासाच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहिलेला आहे म्हणून ज्यांच्या पाठीमागे कुणाचा बाप खासदार नाही आमदार नाही असेही लोक इथे मोठे नेते झालेले आहेत आमचे तर वडील नेते होते तो आशीर्वाद आमचा अधिकचा आहे पण पायामध्ये कधी माती न लागता काटा न लागता जीवन जगलेला माणूस जेव्हा काट्यात चालतो त्याचाही सन्मान होतो असे आमचे नरेंद्र मोदी आमचे प्रधानमंत्री म्हणून आम्हाला लाभलेले आहे देवेंद्रजी तुम्हाला प्रधानमंत्र्यांचे आशीर्वाद लाभतात शेवटी काम सगळे करतात कष्ट सगळे करतात सगळ्यांना जीवनामध्ये योगदान असतं तुम्ही मुख्यमंत्री व्हावं म्हणून आम्ही सभा घेतल्या आम्हाला माहित होतं की तुमच्या हातामध्ये नेतृत्व येणार आहे नरेंद्र मोदींनी जसा तुमच्या डोक्यावर नेहमी हात ठेवलाय तुम्ही सुद्धा तुमच्या अनुयायाच्या डोक्यावर हात ठेवून अशी विकासाची कामं करत आलात करत राहाल आणि भाऊ बंधकी भाईचारा ह्या वाढवत राहाल अशी अपेक्षा मी तुमच्याकडनं व्यक्त करते माझ्या जिल्ह्यामध्ये परत एकदा तुमचं स्वागत करते आणि तुमच्या या कामासाठी तुम्ही दिलेल्या या सहकार्यासाठी तुमचे मनापासून मी आभ अभिनंदन करते आणि आभार मानते आणि माझ्या वाणीला विराम देते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र